जी पहिला प्रवास त्या दिवशी माननीय मुख्यमंत्री आले होते, त्या दिवशी माझा प्रवास झाला. आजच्या या प्रवासात संवाद बैठकीसाठी उपस्थित व्यासपीठावरील आपल्या सर्वांचे लाडके तुकाराम मामा, मंडलाध्यक्ष तात्यारावजी पाटील, शिवसेनेचे शहराचे अध्यक्ष माळवदे अण्णा, शिरजे मनाटकर, आमचे मित्र बाळासाहेब सभापती साहेब, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष
उमेदवार, गोरगरिबांचे नेते, एक सामान्य शेतकऱ्यांचं पुत्र बाबुरावजी पाटील कदम कोहळीकर यांच्या प्रचाराच्या अनुषंगाने या हदगाव विधानसभेच्या संपर्क कार्यालया ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व तालुका अध्यक्ष, शहर मंडल अध्यक्ष, सर्कल प्रमुख, मोर्चा आघाडीचे पदाधिकारी, त्याचबरोबर महायुतीतील घटक पक्षाचे सर्व पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी एक आढावा बैठक या ठिकाणी संपन्न झाली. आमच्या हातामध्ये आता 6-7 दिवस उरलेले आहेत. सर्वत्र उत्स्फूर्त असा प्रतिसाद चालू आहे. हिंगोली विधानसभेतील जिल्हा परिषद सर्कल असतील, वसमत विधानसभेतले जिल्हा परिषद सर्कल असतील, शहर असतील, या ठिकाणचा पूर्ण प्रवास आमचा पूर्ण झालेला आहे. आज हदगाव विधानसभेतील सर्कल ह्या प्रवासाला या ठिकाणी आम्ही उपस्थित झालेलो आहोत. कार्यकर्त्यांच्या भावना, कार्यकर्त्याला ऊर्जा देण्यासाठी आणि अबकी बार 400 पार म्हणे नरेंद्र मोदीजी यांना या देशाचे तिसरे वेळेस प्रधानमंत्री करण्यासाठी सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते उत्सुक आहेत. कार्यकर्त्यांना पूर्ण ताकदीने बूथवर काम करून आपापले सर्कल सांभाळणे आणि प्रत्येक बूथवरती 51% आमची लढाई आहे. बाबुरावजींना 51% जास्ती मतदान प्रत्येक बूथवरती घेण्याच्या अनुषंगाने आमच्या या ठिकाणी सूचना आम्ही दिलेल्या आहेत. आजपासून उद्यापर्यंत या विधानसभा क्षेत्रामध्ये माझा मुक्कामी प्रवास आहे आणि आम्ही सर्व कार्यकर्ते एकमताने, एक दिलाने, युती धर्म पाळून आम्ही ताकदीने बाबुरावजी कदम यांना मोठा मताधिक्य या विधानसभेतून देण्याच्या अनुषंगाने आम्ही कामाला लागलेलो आहोत.